हाय, बघा आम्ही शेतात आलो. मी म्हणलं होतं ना व्हिडिओ मध्ये मी शेतात येणार आहे, तर आलो आज फायनली. आणि आमची रोपं ही बघ बघायला आलतो आम्ही, पिवळी तर नाही पडली ना वगैरे. बघा इकडे बघा सगळी रोपच आहेत. मस्त वाटतंय शेतात आल्यावर, गार वाटतंय. झाडाखाली बसले आम्ही चिंचेच्या. तुम्हाला कसं वाटतं तुमच्या शेतात गेल्यावर नक्की सांगा. आणि आणि आता दोन दिवस व्लॉग नाही येणार आहे, शॉर्ट पण नाही येणार आहे. थोडंसं काम आहे आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला मुंबईला जायचं आहे. काय काम आहे मी नक्की नंतर सांगत, पण दोन तीन दिवस आता व्हिडिओ नाही टाकत.
परत चाललं बरं का माती खेळायचं, चप्पल खेळायचं. बघा हो का आता माती खेळती आहे. काय नाही, नुसती माती आवडती शेतातली, दुसरं काय नाही. नुसतं एन्जॉय करायचं, माती खेळायची. का कशी.
अयो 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 अयो.
तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि प्रयत्न तर केला आहे शेतात यायचा, पण ऊन आहे इथं भरपूर. आज पाऊस नाही आहे, आज पाऊस नाही म्हणून आलो आहे. तर ऊन आहे पण. तर आम्ही आता दोन दोन तीन दिवसासाठी जाणार आहे बाहेर मुंबईला, जसं की मी तुम्हाला सांगितले. तर काम आहे थोडंसं, नंतर तुम्हाला अजून मी सांगेल की मुंबई मुंबईवरनं आल्यावर मी सांगेल की आम्ही का मुंबईला गेलो होतो. आणि आमच्या मिस्टरांना आम्ही सगळे म्हणजे सासरे, मी, माझे मिस्टर, आम्ही सगळे मिळून मुंबईला गेलो जाणार आहे. आणि तिकडून आलो की मी नक्की तुम्हाला एक व्हिडिओ स्पेशल बनवल की आम्ही का मुंबईला गेलो होतो. तर मी तिथनं व्हिडिओ क्लिप पण आणल थोड्याफार, जेवढ्या मा मला घेता येतील तेवढ्या. पण पुढं मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, पुढं तुम्हाला अजून काहीतरी सांगायचं आहे मला. पण थोडंसं मी व्लॉग चालू केला आहे, त्याच्यातलं पण तुम्हाला सांगते. मी भाजी बनवत होते, कारल्याची भाजी शिजू टाकत होते. कारल्याची भाजी शिजू टाकते मी. आधी भाजून घेतले कारले तव्यावर. आमच्या इथली यात्रा होती, ती यात्रेचा व्हिडिओ मी थोडाच काढला आहे. लहान मुलांना माझ्या मी पाळण्यात बसवलेलं, तर ती पण क्लिप मी पुढं जोडल, प्लीज ती क्लिप पण बघा तुम्ही. आत्ता दुपार झाली आहे, पार अकरा साडे अकरा वाजले ते. मी दुपार तरी दुपार म्हणजे ऊन खूप आहे आज.
मी शेतात पण जाऊन आले सकाळी. सकाळी गेलेले तरी एवढं ऊन होतं. तिकडून आल्यावर मग मिस्टरांनी आंघोळ केली आणि मग त्यांचे थोडेसे कपडे राहिले होते ते धुवून घेतले, ते तेच धुवायचे चालू. तर मी तो यात्रेचं क्लिप जोडलं आहे लास्टला, थोडेच क्लिप काढले होते, रात्र झालती म्हणून जास्त काय काढलं नाही. बघा, आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
दादू हिला घेतो मांडीवर.
बाय.
ए इकडे हो.